नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सुखी जीवनासाठी साध्या आणि सोप्या वास्तू टिप्स पाहणार आहोत. आज सर्वप्रथम घरातील देवालय याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. देवघर किंवा पूजाघर हे कसे असावे आणि घराच्या कोणत्या दिशेला असावे याविषयी वास्तुशास्त्रामध्ये सखोल असे अध्ययन झालेले आहे. घराचा ईशान्य भाग हा ईश्वराचे वास्तव्य असलेला भाग असतो. ईशान्य दिशा ही पूजनीय दिशा आहे. घराच्या ईशान्य कोपऱ्यात म्हणजेच उत्तर दिशा आणि पूर्व दिशा यांच्यामधील भाग याला ईशान्य कोन म्हणतात. येथे घरातील देवालयाची स्थापना करावी हे सर्वात उत्तम आहे. परंतु ज्यांना हे शक्य होणार नाही अशांनी पूर्व किंवा उत्तर दिशेला देवाची स्थापना केली तरी चालू शकते. घराचा ईशान्य कोपरा हा शक्यतो नेहमी मोकळा असावा. या ठिकाणी जड वस्तू शक्यतो असू नयेत. तसेच देवघरामध्ये देवांची संख्या ही खूप जास्तही असू नये. तसेच देवघरातील मूर्ती ह्या एक वीत म्हणजे 4 अंगुळापेक्षा मोठ्या नसाव्यात. देवघरासमोर इतर देवांचे फोटो ठेवू नयेत. तसेच देवघर हे जमिनीपासून 1 ते 2 फूट उंचीवर असावे. देवघरामध्ये मृत व्यक्तींचे फोटो तसेच प्रतिमा देखील ठेवू नयेत. देवघरामध्ये डाव्या सोंड्याच्या गणपतीची प्रतिष्ठापना असावी. देवांच्या धातूंच्या मूर्ती असतील तर त्या लिंबू आणि हळदीने वेळोवेळी स्वच्छ कराव्यात. तसेच घरातील देवघराला कळसही नसावा. कळसामुळे ऊर्जेचे ध्रुवीकरण होत असते आणि सर्व घरात सर्व ठिकाणी समप्रमाणामध्ये देवाचा वास असावा म्हणून घरातील देवघराला कळस नसतो. देवघर हे संगमरवराचे किंवा लाकडाचे असावे आणि याचा रंग पांढरा किंवा पिवळा असावा. देवघर हे स्वयंपाकघरात किंवा शयनकक्षात ठेवू नये. वर्षातून किमान एकदा घरामध्ये होम हवन अथवा महापूजा अवश्य करावी. यामुळे घरामध्ये सकारात्मक लहरींचा लाभ होतो.
केवळ घरातील देवघर हे योग्य ठिकाणी ठेवल्यास घरातील अनेक समस्यांवर मात करता येते, तसेच वास्तुदोषही कमी होण्यास मदत होते. देवघरासमोर तिजोरीही कधी ठेवू नये. देवघरामध्ये निरांजन हे आग्नेय कोपऱ्यात तर धूप, उदबत्ती आणि कापूर हे वायव्य कोपऱ्यात ठेवावे. ईशान्य कोपऱ्यामध्ये शुद्ध पाण्याने भरलेला कलश हा नेहमी ठेवावा आणि त्यातील पाणी हे दररोज बदलावे. त्यामुळे घरामध्ये सुचिरभूतता निर्माण होते. पूर्व दिशेला देवघर असल्यास सामाजिक प्रतिष्ठा उंचावण्यास मदत होते. दक्षिण आणि पश्चिम दिशा ह्या देवकार्यासाठी शक्यतो टाळाव्यात. धनप्राप्तीची इच्छा असणाऱ्यांनी उत्तर दिशेला तोंड करून पूजा करावी. अशाच नवनवीन आणि विश्वसनीय ज्योतिषीय धार्मिक माहितीकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच ज्यांना वैयक्तिक कुंडली विश्लेषण करावयाचे आहे अशांनी दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावर संपर्क करावा. त्यायोगे घरात बसून आपल्याला आपल्या वैयक्तिक समस्यांवर मात करता येऊ शकेल. आज आपण येथेच थांबूयात. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.